तुझ वीण स्वामी राया हे दुःख सांगू कुणा, हे दुःख सांगू कुणा. जाऊ कुठे कळेना, जाऊ कुठे कळेना, चरणासी ठाव द्याना. तुझ वीण स्वामी राया हे दुःख सांगू कुणा. गोदावरी तीरेच्या क्रीडले तुम्ही दयाळा, पावन भूमी ही झाली श्रीचरणांनी वेळोवेळा. आठवणी थोर लीळा, आठवणी थोर लीळा, आधार द्या दिनाला. तुझ वीण स्वामी राया हे दुःख सांगू कुणा, हे दुःख सांगू कुणा, हे दुःख सांगू कुणा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सह्यु योगी चिरायु अवतार या परमार्गासी आदिकारण श्री दत्तात्रय प्रभू महाराज यांना माझा साष्टांग दंडवत प्रणाम तथा पाचवी अवतारासी माझा साष्टांग दंडवत प्रणाम. आपण गेले काही दिवस झाले स्मृतिस्थळ यातील या महानुभाव पंथाचे प्रथमाचार्य श्री नागदेवाचार्य यांच्या स्मृती श्रवण करीत आहोत. तर मागच्या भागामध्ये आपण श्री केशवदासांचं चरित्र आपण श्रवण केलं आणि महानुभाव साहित्याला केशवदासांनी दिलेलं चरित्राचं दान आपण बघितलं. अनेक भक्तांचं ईश्वरवियोगाचं दुःख आपण पाहिलं. तर अशा प्रकारे हा प्रवास सुरू आहे. गेले काही दिवस झाले व्हिडिओला विलंब झाला, कारण अंबाडीला दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला गेलो होतो. त्यानंतर आपण सर्वांनी अत्यंत उत्साहात घरोघरी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली. आता लगेचच या महानुभाव पंथाचे संस्थापक आपले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन साजरा आपल्याला करायचा आहे. आपण अष्टशताब्दी स्वामींची साजरी करत आहोत. आतापर्यंत महानुभाव पंथाचा प्रचार कमी होता, बरेच लोकांना माहिती नव्हती पंथाबद्दल. पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा बरेच प्रवचन, धर्मसभा, धर्मकार्य सुरू असतात, तर खूप लोकांपर्यंत महानुभाव पंथाची माहिती पोहोचलेली आहे आणि ही अशीच पोहोचत राहो हीच ईश्वरचरणी आपली प्रार्थना आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उपस्थित सर्व अच्युतगोत्रीय सद्भक्त यांना माझा प्रेमाचा व आदराचा साष्टांग दंडोत प्रणाम. चला तर आपण आजच्या स्मृतीला सुरुवात करूया. दंडवत हो. तर आजची स्मृती आहे विरहे लक्ष्मीधर भटी ईश्वर विरहे ज्ञानभास्कर प्रशंसा. एकदा विरहे लक्ष्मीधरबा अटनाला प्रवासाला एकटे गेले. आपण परमेश्वरांनी निरूपिलेला आचार, नित्यविधी, निमित्तविधी भक्त आचरत असतात. अटन विजन, भिक्षाभोजन. तसेच लक्ष्मीधरबाही अटनाला प्रवासाला एकटे गेले. अटन करताना त्यांना ईश्वरवियोगाचे अतिशय दुःख भरले. एकदा विरहे लक्ष्मीधरबा अटनाला प्रवासाला एकटे गेले. अटन करीत असताना हृदयात ईश्वरवियोगाचं असहनीय असं दुःख भरलेलं होतं. आपण या मोहाच्या दुःखरूपी संसारात असताना एखादा आपला कुणी जीव दूर झाला, सोडून गेला तरी ते दुःख या जीवाला सहन होत नाही. ते असहनीय असतं. सहन करण्याच्या पलीकडे ते दुःख आपल्याला होतं. हे तर परमेश्वर वियोगाचं दुःख आहे. परमेश्वर वियोगाच्या दुःखाच्या वेदना सहन करीत लक्ष्मीधरबा अटनाला निघालेले होते. अशा ईश्वर वियोगाच्या दुःखात ते हिंडत हिंडत पाथरी जवळच्या बाबुळगावाला आले.
तेथे शेतात विहीर होती. तिच्या मोटेच्या धावेवर बसून ज्ञानभास्कर स्तोत्राची रचना त्यांनी केली. ती करीत असताना कधीकधी ते बेशुद्ध होत. आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही असं दुःख त्यांना झालेलं होतं. इतकं दुःख झालेलं होतं की ते बेशुद्ध पडत आणि अशा अवस्थेत त्यांच्या मुखातून, त्यांच्या हातून एक चरित्र निर्माण झालं. एक स्तोत्राची रचना त्यांनी केली. तर ते रचना करीत असताना कधीकधी बेशुद्ध होत, मग पुन्हा सावध होत, परत भिक्षेला जात. एखाद्या दिवशी तसेच पडलेले असत. मग त्या शेताचा मालक येई, त्यांना सावध करी. याप्रमाणे त्या स्तोत्राची रचना झाली. आता अशा दयनीय अवस्थेत असह्य वेदना, हृदयात ईश्वर वियोगाचं दुःख भरलेलं, एवढ्या दुःखात मात्र विधी चुकला नाही. भिक्षेला जात, स्वतःचं भान त्यांना राहिलेलं नव्हतं. शेतकरी त्यांना सावध करी. या दुःखाची कल्पना आपण करूच शकत नाही, कारण की या प्रपंचात, या संसारात, या दुःखरूपी सागरात आपण एवढे बुडालेलो आहो की ईश्वराचं दुःख करायसाठी आपल्याला वेळच राहिलेला नाही आहे. आपण परमेश्वराला फक्त सुख मागतो, कारण की आपल्याकडे देवाला सांगण्यासाठी एवढं दुःख असतं की या दुःखात, स्वतःच्या दुःखात आपल्याला ईश्वराचं दुःख होईल की नाही याची कल्पना आपण करू शकत. महाभारताचं युद्ध झाल्यानंतर श्रीकृष्णाने कुंती मातेला विचारलं, काहीतरी मागा म्हणाले. तर कुंती मातेने दुःख मागितलं. आयुष्यभर दुःख सोसलं होतं त्यांनी. पांडवाचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. संपूर्ण आयुष्य दुःखात घालवल्यानंतरही कुंती मातेच्या मुखातून शब्द येतात की देवा मला दुःखच दे. कारण की दुःखच अशी गोष्ट आहे की ज्या दुःखात आपल्याला परमेश्वराचं स्मरण होतं, देवाचं नाव आपल्या तोंडात येतं. नाही तर सुखात तर आपल्याला ईश्वर आठवायचाच नाही, कधीच नाही. तर अशा प्रकारे स्वामींच्या वियोगात निर्माण झालेलं हे स्तोत्र घेतलं भटो लक्ष्मीधरबास यांनी. अशा स्वामींच्या विरहात निर्माण झालेलं हे स्तोत्र घेऊन लक्ष्मीधरबा भटोबासांच्या भेटीला आले. मग ती pothi भटोबासांच्या हातात दिली. भटोबासांनी ती पाहिली, वाचली, त्यांना ते स्तोत्र आवडले सुद्धा. भटोबास प्रसन्न झाले.
त्यांनी लक्ष्मीधर बासांची स्तुती केली तेव्हा भटोबास शेगडीवर हात शेकीत होते. त्यांनी जेव्हा ते स्तोत्र पाहिलं तर त्या स्तोत्रात आलेले अतिविरहाचे वर्णन वाचून एखादा कोमल स्वभावाचा पुरुष आत्महत्या करील म्हणून भटोबासांनी ती pothi शेगडीत घातली आणि ते पाहूनही लक्ष्मीधरबा उगेच राहिले. बघा, आपण या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकत नाही आता इथे, कारण की जेव्हा भटोबासांनी ती pothi बघितली, वाचली, तेव्हा भटोबास आणि प्रशंसा तर केली, पण ती pothi शेगडीत घातली, कारण इतकं दुःख त्या स्तोत्रामध्ये असेल की ते जर एखाद्या कोवळ्या स्वभावाच्या, कोवळ्या मनाच्या पुरुषांनी जे वाचलं तर तो आत्महत्या करील, एवढं ते स्तोत्र विरहानं भरलेलं होतं. म्हणून भटोबासांनी ती pothi शेगडीत घातली. तर अशा प्रकारे लक्ष्मीधर बासांनी स्वामींच्या वियोगात निर्माण केलेल्या स्तोत्राची स्मृती आपण श्रवण केली आज. तर पुन्हा एक स्मृती बघूया पुढची. लक्ष्मीधरबा माहीमभटा संवादी योगभ्रष्ट निर्वचने. एके दिवशी लक्ष्मीधरबासांनी मग माहीमभटांना पुसले, योगभ्रष्ट ज्ञान झाले नाही पण अनुसरला नाही, हा कोणत्या अवस्थेचा? योगभ्रष्ट हा कोणत्या अवस्थेचा? हा प्रश्न माहीमभटांना लक्ष्मीधर बासांनी विचारला. परमेश्वर त्यांच्या अनुसरणाची त्यांच्या वयाच्या कितव्या वर्षापर्यंत वाट पाहतात? म्हणजेच परमेश्वर जीवाच्या कितव्या वर्षापर्यंत अनुसरण घेण्याची वाट पाहतात? तर त्यावर माहीमभट्ट म्हणाले, तो तुमच्या आमच्या वयाचा असतो, म्हणजे 56-57 वर्षाचा होईपर्यंत ईश्वर त्याची वाट पाहतात, मग उदास होतात. बघा, परमेश्वर 56-57 वर्षाचा होईपर्यंत जीवाची प्रतीक्षा करतात, जीवाची वाट पाहतात की कधी तो हा मोहाचा दुःखरूपी संसार सोडून, प्रपंच सोडून ईश्वर मार्गात येईल. ईश्वर सतत भक्ताची वाट पाहत असतात, जीवाची वाट पाहतात, पण जीव मात्र दुःखातून, या संसाराच्या दुःखातून, या संसाराच्या मोहमायेतून बाहेर पडायला पुढे धजतच नाही, मनच होत नाही संसारातून बाहेर पडायला. परमेश्वर म्हणतात ना, स्वामींचं वचन आहे, आर्ता ते परमेश्वर वाडोवाडी गिवसिती. निढळावरती हात ठेवूनी वाट चितू पाहसी, पण मी कडे वाढविला रे पापाच्या राशी. हा प्रश्न लक्ष्मीधर भासांचा होता. तर ते ऐकून मग भटोबास म्हणाले, तो तर माझ्या वयाचा 60-62 वर्षाचा नाही, मग तुमच्या अवस्थेचा कसा असेल? मग त्यांनी विचारले, मग जीवाला योगभ्रष्टता कोणत्या अवस्थेत निष्पन्न होते? यावर भटोबास म्हणाले, ज्याच्या सुरकुतलेल्या चामडीला कातडीला चिमटा घेतला असताही तो दुखत नाही, योगभ्रष्ट त्या अवस्थेचा असतो. म्हणजे जेव्हा सुरकुतलेल्या चामडीला कातडीला किंवा चिमटा घेतला असताही ते दुखत नाही किंवा स्पर्श ज्ञान होत नाही, आपल्याला त्रास होत नाही, असं जेव्हा विदीर्ण होऊन जातं शरीर, योगभ्रष्ट त्या अवस्थेचा असतो. मग हे ऐकून माहीम भट्ट, लक्ष्मीधर भट्ट विस्मित झाले. तर लक्ष्मीधर भासांच्या या प्रश्नाचं निराकरण भटोबासांनी केलं. तर अशा प्रकारे योगभ्रष्टाबद्दल भटोबासांनी त्यांना सांगितलं. तर अशा प्रकारे योगभ्रष्टाबद्दल आपण स्मृती श्रवण केली. त्यानंतरची एक स्मृती पुन्हा आहे, ते सुद्धा आपण बघूया. हे पुढच्या भागात घेतली असती, पण माहीम भट्ट आणि लक्ष्मीधर भटांच्या संबंधित ही स्मृती आहे, म्हणून मला असं वाटतं की आताच घेऊया. तर स्मृती आहे, माहीम भटा तस्कर बंधनिमित्ते मौन निषेधो. एकदा माहीम भट्ट व लक्ष्मीधर भट हे भटोबासांना विचारून अटनाला गेले होते. तर त्यांना एका ठिकाणी लोकांनी चोर समजून धरले. तर असंच विधी आचारात करायचे नेहमी भक्त. तर माहीम भट्ट आणि लक्ष्मीधर भट भटोबासांना विचारलं त्यांनी आणि परवानगी घेतली आणि अटनाला निघाले. तर त्यांना एका ठिकाणी लोकांनी चोर समजून धरले, काही शारीरिक शिक्षा करू लागले.
त्यांना काही शारीरिक त्राससुद्धा दिला त्या लोकांनी. तर आणि लोक म्हणाले, चोर आहेत, यांना सुळावर चढवा. चोर म्हणून लक्ष्मीधर बासांना आणि माहीम भटांना लोकांनी पकडलं, त्यांना शारीरिक त्रास दिला आणि म्हणाले, हे चोर आहे, त्यांना सुळावर चढवा. एवढं लोक बोलत होते, पण भटोबास लक्ष्मीधर बासांनी आणि माहीम भटांनी मौन सोडलं नाही, त्यांनी मौन धरलेलं होतं. लक्ष्मीधर भटांनी अपेक्षेने माहीम भटाकडे पाहिले. मग माहीम भट्ट त्यावर म्हणाले, जरो वा शस्त्रो वा, देह आजाराने जाईल किंवा शस्त्रघाताने जाईल. आणि हे ऐकून ते लोक म्हणाले, अरे रे, हे विद्वान आहेत, चोर नाहीत. मग सोडले. मग भटोबासांजवळ आले. तर अशा प्रकारे जेव्हा पकडलं, सुळावर चढवलं, असं म्हणत होते की चोर आहेत, त्यांना सुळावर चढवा. लोक एवढ्यापर्यंत बोललेले असताना यांनी मौन सोडलं नाही. मग जेव्हा लक्ष्मीधर भट आणि माहीम भट एकमेकांकडे बघत होते तेव्हा माहीम भट्ट म्हणतात की जरो वा शस्त्रो वा, देह आजाराने जाईल किंवा शस्त्रघाताने जाईल. आणि हे शब्द त्या लोकांच्या कानावर पडले आणि ते ऐकून त्यांना असं वाटलं की हे विद्वान लोक आहेत, हे चोर नाहीत. म्हणून ते म्हणतात, अरे रे, हे विद्वान आहेत, चोर नाहीत. मग त्यांनी लोकांनी माहीम भट्टांना लक्ष्मीधर बासांना सोडले. मग दोघेही भटोबासांजवळ आले. तर त्यापूर्वीच भटोबासांपर्यंत ही बातमी पोहोचली होती. तर एकाने तत्पूर्वीच ही वार्ता भटोबासांना सांगितली होती. मग भटोबास म्हणाले, का हो, शिक्षा देईपर्यंत मौन ठेवले, असे करू नये. मग माहीम भट्टांना आणि लक्ष्मीधर बासांना भटोबास म्हणतात की शिक्षा देत होते, शारीरिक त्रास देत होते लोक, तोपर्यंत मौन धरू नये, असं करू नये. जो परिहार देता येईल तो द्यावा की, म्हणजे जेवढं बोलता येईल, जेवढा निराकरण करता येईल, परिहार देता येईल तेव्हा तेवढा द्यावा की. आत्मघात होईपर्यंत मौन धरू नये. जेवढं आपण बोलू शकतो तेवढं बोलायला हवं होतं, मौन धरायला नको होतं, असं भटोबासांचं म्हणणं होतं की आत्मघात होईपर्यंत मौन धरू नये. तुमच्यामुळे त्यांना अनेक पापांच्या राशी निष्पन्न होतील की.
म्हणजे जर हे स्वामींच्या सानिध्यात राहिले भक्त, ईश्वरधर्मीचे अनुसरलेले भक्त माहीम भट्ट लक्ष्मीधर भट होते आणि यांचं जर त्यांनी काही बरं वाईट केलं असतं, शारीरिक त्रास दिला, आणखी काही केलं असतं तर त्या लोकांना पापाच्या राशी निष्पन्न होतील. म्हणून भटोबास म्हणाले की जेवढा परिहार देता येईल तेवढा द्यावा, आत्मघात होईपर्यंत मौन धरू नये. तर अशा प्रकारे भटोबासांनी माहीम भट्टांना आणि लक्ष्मीधर भटांना सांगितलं. तर अशा प्रकारे आज आपण लक्ष्मीधर बासांचा विरहात निर्माण झालेलं स्तोत्र योगभ्रष्ट हा प्रश्न पाहिला आणि माहीम भट्ट आणि लक्ष्मीधर भटांचं मौन, त्यांचा विधी आज आपण बघितला. तर एवढ्या स्मृती आज आपण बघितलेल्या आहेत. आतापर्यंत जेवढ्या स्मृती ऐकल्या किंवा ही स्मृती जेव्हा ऐकलं तुम्ही तर कमेंट करून मला नक्की कळवा. तुमचा रिस्पॉन्स, प्रतिसाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की जेव्हा आपले अच्युत गोत्रे परिवार आपण स्थानाला गेलो, कुठेही गेलो, जेव्हा अनोळखी जरी असली तरी ओळख होते. अच्युत गोत्रे परिवार जेव्हा भेटतात ना, देवातले जेव्हा लोकं भेटतात तेव्हा आपल्यामधलं जे प्रेम असतं ना, ते आपण रक्तातल्या नात्यात जेवढं प्रेम नसतं ते तिथे आपल्याला मिळतं. आणि ही नाते अच्युत गोत्रे यांची नाती आपल्यासाठी रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त महत्त्वाची असतात, कारण की त्या नात्यात प्रेमही तेवढंच असतं. कारण की आपण जेव्हा भेटतो, आपण बोलतो, आपण कुठलाही स्वार्थ घेऊन बोलत नाही, कुठलीच गोष्ट आपल्यामध्ये नसते. फक्त आपण ईश्वरासाठी आलेलो असतो, परमेश्वराच्या भेटीला, स्थानवंदन दर्शन करायला आलेलो असतो. तेव्हा लोकं भेटतात, खूप छान वाटतं. तर त्यामुळं कमेंट नक्की करा. त्यानंतर पुन्हा भेटूया एका नवीन स्मृतीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा, परमेश्वराचं नामस्मरण करीत राहा. तुम्हाला स्थानवंदन घडो, ईश्वराचं प्रेम मिळो आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चा अवतार दिन साजरा करायचा आहे आपल्याला, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तर तोपर्यंत दंडोत प्रणाम. जय श्री कृष्ण, जय श्री चक्रधर, जय महानुभाव, जय महाराष्ट्र. दंडवत दंडवत प्रणाम.